हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope तुम्ही मस्त असणार. स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. त्याचं नाव आहे समिधा साळवे. तर यार खूप दिवसानंतर मी ब्लॉग करत आहे, कारण तब्येत खराब आहे माझी खूप, म्हणजे तब्येत आहे थंडीमुळं डोकं दुखत आहे, फार खूप डोकं दुखत आहे आणि ताप, थंडी. तर मला हे व्हिडिओ काढायचा होता साडीवर. तर हे ब्लाऊज एक महिन्यानंतर मला भेटलेलं आहे. हे पाहे ब्लाऊज. टेलरणीला एवढ्या भाव खातात, बापरे. आमच्या इकडच्या लातूरच्या टेलरनी खूपच भाव खातात. दिसत नाही वाटते क्लिअर. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त असणार. तर मी साडी वेअर केलेली आहे आणि व्हिडिओ पण काढले, काही व्हिडिओ काढले चार पाच. आता वाजलेत साडेसहा. तर चला मला चाय पाणी वगैरे करायचं आहे, कारण सहालाच करत असते मी कॉफी किंवा चहा, पण आज लेट झालेला आहे, उशीर झाला आहे मी, कारण व्हिडिओ रील बनवत होते इंस्टाग्रामला. तर कसं वाटलं माझा लुक हे नक्कीच सांगा. आणि हे ब्लाऊज असं शिवलं आहे, किती याला नाही एक महिना लावले हे ब्लाऊज शिवायला त्या टेलरनीने. बापरे, एवढे भाव खातात नाही इकडच्या लेडीज. तर आता कसं आहे, खूप दिवस झालं माझा ब्लाऊ म्हणजे व्हिडिओ आला नाही यूट्यूबला, त्याच्यामुळं. आणि हे नवीन मोबाईलमधला माझा नवीन पहिला फर्स्ट आहे व्हिडिओ. तर साडी कशी वाटली, ब्लाऊज कसं वाटलं हे नक्कीच सांगा. तर ही साडी मला रिसीव्ह झालेली आहे इंस्टाग्राम I डीकडून. मी कुठं ठेवा, स्टँड पण नाही इथं माझ्यावर. इथे बसते का मोबाईल, पाहते मी, इथे बसते का मोबाईल, पडायचं यार. ही पहा साडी, ब्लाऊज काय एवढं काही नाही आहे, तिला किती खूप जड गेलं शिवायला त्या टेलरणीला, कारण सिम्पल आहे. फक्त इथं ह्याला काय म्हणतात फ्रिल कर म्हटलं की ह्याची मोठी फ्रिल केली आणि काय नाही, साधं सिम्पल आहे. आणि साडी मला रिसीव्ह झालेली होती इंस्टाग्राम I डीकडून. तर कशी वाटते साडी हे नक्की सांगा मला. तर खूप लोकांना आवडलेली आहे इंस्टाग्राम फेसबुकला ही साडी माझी. आणि फेसबुकला पण माझं अकाउंट आहे समिधा साळवे, आणि इंस्टाला पण आहे समू साळवे ट्रिपल सेवन. तर तिथे जाऊन फॉलो करा नक्कीच, तुम्हाला माझ्या रील वगैरे पाहायला भेटतील. यार ना ते थंडीमुळं बोलावंसुद्धा वाटत नाही आणि डोकं फार दुखते, खूप डोकं दुखते. तर काय करावं, आपल्या मागं खूप सारं टेन्शन आहे. हातानं काय म्हणते त्या, हातानं आणि पायानं हातावर म्हणजे धोंडा काय दगड हाणून घेतल्यासारखं असं म्हणतात, एक जुनी म्हण आहे, तसं काम झालेलं आहे माझं. उगाच माहिती आहे का, पहिलंच आपल्याला भूतकाळात खूप सारं टेन्शन, त्याच्यात आणखीन परत परत खूप सारं टेन्शन. तर जाऊ द्या, लाईक शेअर कमेंट करा आणि माझी साडी कशी वाटली हे नक्कीच सांगा मला कमेंट करून. छान छान कमेंट करा, कारण माझं चेहऱ्याचा लुकसुद्धा म्हणजे चेहरा फार उतरून गेलेला आहे, काय सुकलेलं डोळे वगैरे, चेहऱ्याचं लुक वेगळं वाटते, कारण मी आजारी आहे, तब्येत खराब आहे.
चला मग मी आता करते चहा पाणी, चाय पाणी बनवते. स्वयंपाक पण आहे संध्याकाळचा, काहीतरी बनवावं लागेल. ओके, बाय बाय. भेटूया आपण पुढे पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.